आज खर्डे परिवार स्नेहमिलन.
खर्डे -कनाह -खेडकर परिवाराचे पहिले ऐतिहासिक स्नेहसंमेलन, रोषमाळ बुद्रुक, तालुका अक्राणी, दिनांक 26 ऑक्टोबर रविवार. अक्राणी तालुक्यातील रोषमाळ बुद्रुक या रमणीय व ऐतिहासिक परंपरा जपणाऱ्या गावात खर्डे -कनाह व खेडकर परिवाराच्या एकतेचे व आपुलकीचे प्रतीक असणारे पहिले भव्य स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहपूर्ण व भावनिक वातावरणात संपन्न झाले. या स्नेहसंमेलनात तीनही परिवारातील सर्व बांधव, मान्यवर, तरुण वर्ग, महिला मंडळ, वयोवृद्ध तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. एकच ध्येय, नाती जपा, संस्कृती जपा, एकोपा वाढवा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अजयजी खर्डे IRS यांनी अध्यक्षस्थान भूषविले व आपल्या मार्गदर्शनात परिवाराच्या एकतेचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थित मान्यवर माननीय गोसा खर्डे, माननीय जुवान सिंग सरपंच, माननीय दिवान सिंग सरपंच, माननीय वसंतदादा, माननीय हारसिंग दादा, माननीय धनसिंग दादा, नगराध्यक्ष अक्राणी, माननीय गौतम पाटील. मान्यवरांनी परिवारातील परंपरा, संस्कृती, शिक्षण, समाजकारण व परस्पर सहयोग या मूल्यांना जपण्याचे महत्त्व आपल्या भाषणातून स्पष्ट केले. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य: तरुणांना एकतेचा संदेश, परिवार इतिहासाची चर्चा, महिला वर्गाचा सक्रिय सहभाग. या कार्यक्रमात प्रत्येक कुटुंब एकत्र आले, एकमेकांशी संवाद साधला, जुन्या आठवणी उजाडल्या व नव्या पिढीला आपण एक आहोत हा ठसा उमटविण्यात आला. आयोजन: या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आणि संयोजन रोषमाळ बुद्रुक गावातील खर्डे परिवाराने अत्यंत मनापासून केले. कार्यक्रमानंतर सर्व बंधूंकरिता प्रेमपूर्वक जेवणाची सुंदर व्यवस्था करण्यात आली. उपस्थितांनी जेवणाचा मोठ्या आनंदाने आस्वाद घेतला. स्नेहसंमेलनाचे महत्त्व: या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने एकोप्याची भावना दृढ झाली, परस्पर प्रेम, मदत, जिव्हाळा वाढला. आपली मुळे, परंपरा व नातेसंबंध अधिक मजबूत झाले. हे स्नेहसंमेलन केवळ कार्यक्रम नव्हता, तर नात्यांचे पूल पुन्हा एकदा मजबूत करण्याचा उत्सव होता. आभार प्रदर्शन: कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्व गावकरी, महिला, तरुण, मान्यवर, कार्यकर्ते तसेच सर्व परिवार सदस्यांचे मनःपूर्वक आभार. सम्राट V7 न्यूजसाठी तोडदा तालुका प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा स्पेशल रिपोर्ट.